नाना भाऊ, क्या हुआ आज की बैठक में? विस्तार से बताइए.
आज की बैठक में जानना चाहेंगे क्या कुछ बातचीत हुई है, इसके बारे में जानना चाहेंगे.
महाविकास आघाडीच्या जागा झालेल्या आहे.
हो गया ना? बोलिए बोलिए.
बैठकीत नेमकं काय झालं आणि
हा, आमचे काही जे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी पण चर्चा चाललेली आहे आणि त्यांनाही कसं सहभागी करता येईल हा एक प्रयत्न सुरू आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांसोबतही चर्चा चाललेली आहे. ते आज उद्या या जवळपास आमचं फायनल होईल आणि या 2 दिवसानंतर आम्ही आमच्या सगळ्या जागांचं जाहीर करू.
आज त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं का प्रकाश आंबेडकरांना?
मी तुम्हाला ते सांगितलं की मी आज आम्ही आमच्या मित्रपक्षाशी मी बोलतो आहे, त्याच्याशी चर्चा चाललेली आहे आणि 1-2 दिवसामध्ये हा सगळा जो ह्या आहे जागांचा प्रश्न आहे तो, कारण की मित्रपक्षाशी चर्चा चालू आहे, त्यामुळे 2 दिवस लागेल.
नाना, सांगली असेल, चंद्रपूर असेल, या जागेबाबत तो काही
ते सांगत आहे आम्ही की अजून या विषयावरची चर्चा सुरू आहे, त्याच्यामुळे या आता ज्या मित्रपक्षांचा जो इश्यू आहे त्यांनाही आम्हाला सोबत घेऊन चालायचं आहे, त्यामुळे 1-2 दिवसामध्ये या जागा वाटपाचा इश्यू क्लिअर होईल.
नाना, हिंदी में जानना चाहेंगे कि क्या कुछ बातचीत हुई है आज, क्या बात हुई है उसके बारे में बताएं नाना, सीटों के बंटवारे को लेकर. नाना, हिंदी में.
बरोबर आहे की आता जे काही तुमच्या टीव्हीवर आम्ही पाहतो आहे त्या आधारावर, पण जेव्हा अंतिम यादी पक्षांकडून जाहीर केली जाईल त्यावेळेसच आपल्याला या विषयावरची मी आपल्याला मत मांडेल. पण आता अंतिम यादी जेव्हा येईल पुढं त्यावेळेस आपल्याला उमेदवार कोण कोण आहे ते कळेल.
पण तुम्हाला जायची इच्छा आहे का दिल्लीत? तुम्हाला दिल्लीत जायची इच्छा आहे का?
अरे, पक्षाच्या आदेशाचं पालन सगळ्यांनाच करावं लागतं.
नाना, हिंदी में जानना चाहेंगे क्या कुछ बातचीत हुई है?
हिंदी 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 हिंदी.
सवाल उनका खत्म नहीं होगा. हिंदी में करो, क्या बातचीत हुई है?
मेरी
हो गया, हो गया. हिंदी हिंदी.
आज हमारी जो बातें हुई उसमें हमारे जो जितने मित्र पक्ष है उनसे भी हम लोगों ने बात की है और उनके साथ बात करके 1-2 दिन में हम लोग हमारी फाइनल लिस्ट हमारे महाविकास आघाड़ी की हम जाहिर करें.
नाना, कहाँ पेच फंसा हुआ है, आज क्या हुआ?
हवा
नोटिफिकेशन जारी हो गया, आपको नहीं लगता बहुत देर हो रही है आप लोग को?
चल रहा है
सर, प्रकाश आंबेडकर लोग हिंदी में नहीं बोला आपने. सर सर, अकाउंट फ्रीज KIA उसमें तो बताओ, कम से कम फ्रीज हुआ है, पैसे नहीं इस्तेमाल करने मांगे गए सर. अरे, सोनिया जी ने एक मिनट, एक मिनट, बाहेर या सगळ्या, कोणाच कॅमेरा नाही, प्लीज बाहेर या ना.
वो.